गुरुदेव डेरे बोला अनुभवाचे आधी केले मग सांगितले. दूध व्यवसायामध्ये एक वाळ्या वैरणीचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. ज्यावेळेस हिरवं उपलब्ध नसेल त्यावेळेस पण आपण वाळलं टाकू शकतो, पण जास्त हिरव्यामध्ये आपल्याला पाहिजे ते ड्राय मॅटर मिळत नाही म्हणून आपण वाळलं टाकू शकतो. वाळ्या वैरणीमुळं फॅट वाढतो, एशिने पडतो, पवटी शेणाची चांगली पडते, पातळ शेण पडत नाही आणि रवण चांगला होतो. विशेष म्हणजे वाळ्या वैरणीमुळे जनावरं रवण करत राहतात. ओली वैरण काय होते, लगेच पचते, त्याच्यामुळे रवण संपतं. पण वाळली वैरण पोटात असते, त्याच्यामुळे त्याला रवंथ करत राहतात आणि रवंथ करण्यामध्ये त्या गाईची लाळ त्या पोटात जाते आणि ते चांगल्या पद्धतीने पचतात. आणि हिरवा आणि ओलं मिसळून टाकल्यास त्याची प्रकृती चांगली राहते. वाळ्या वैरणीमुळे जनावरं पाणी चांगले पितात, पाणी चांगले पिल्यामुळं ऑटोमॅटिकच आपोआपच दूध वाढतं. असं या वाळ्या वैरणीचं महत्त्व आहे. वाळली वैरण असावी कुठली, ती पण जरा पौष्टिकच असावी. द्विदलवर्गीय वाळली वैरण ही अतिशय चांगली. मग द्विदलवर्गीय म्हणजे कुठली, तर हे आहे सोयाबीनचं कुटार. जे आपण सोयाबीन भरडतोय आणि त्याचं जे कुटार असते ते एक कुटार, तुरीचं कुटार, हरभऱ्याचं कुटार, उडदाचं कुटार, मुडगा मुगाचं कुटार, हे डाळवर्गीयचं जे कुटार आहे ते द्विदलवर्गीयचं आहे. आणि वाळ्या एक दलमध्ये चांगली वैरण म्हणाल तर ज्वारीचा कडबा असतो. मक्याच्या मकवानामध्ये किंवा त्याला केंबाळ म्हणतात, केंबाळ, त्याच्यामध्ये फारसं काही नसते, पण कडब्यामध्ये बरंचसं असते. पण कडबा अतिशय महाग आहे, कारण त्याची काढणी, मोडणी, बांधणी, वाहणी हे महाग असते. आमच्या भागामध्ये आता भयंकर सोयाबीन आहे भरपूर, त्याला माप नाही. मग ही आहे साधारण मला तीन रुपये किलो येऊन पडलं इथं वाहतुकीसकट. मग तीन रुपये किलोची वाळणी वैरण जर जर कडब्याशी तुलना केली तर कडब्यापेक्षा हे उजवं आहे आणि कडबा दहा रुपये किलो पडतो कमीत कमी वाहतुकीसकट. मग तीन का रुपयाचं चांगली वैरण घालायची का दहा रुपयाची हलकी वैरण घालायची तुम्ही ठरवायचं. याच्यामध्ये होतं आहे काय, हे असं नियोजन करावं लागतं सीझनमध्ये. हा आहे सीझन सोयाबीनच्या कुटाराचा. आमच्याकडे सोयाबीन भरपूर असते. सोयाबीन भरडलं की लोक म्हणतात घेऊन जा. एक ट्रॉलीभर आम्ही एक पाचशे किलो बसते एका ट्रॉलीमध्ये, हलकं असते ना, तर ती ट्रॉली आम्हाला पैशासकट म्हणजे त्या या किमतीसकट नगण्य किंमत आहे, पण वाहतूक जास्त आहे. पंधराशे रुपयाला येऊन पडतं एक पाचशे किलोचा आकार, एक तीन रुपये, पाचशे साडेपाचशे सहाशे पण बसते, पण पाचशेच एक अर्धा टन. तर हे बसते तीन रुपये किलो आपल्याला येऊन बसते. मग मी काय करतो याचं दररोज एक किलो वाळलं म्हणजे तीन किलो हिरवं होतं आहे. त्याचं गणित आहे ड्राय मॅटरच्या हिशोबानं. याच्यामध्ये ड्राय मॅटर पंचवीस पंच्याहत्तर टक्के आहे, मॉइश्चर पंचवीस टक्के आहे. हिरव्यामध्ये ड्राय मॅटर पंच्याहत्तर आहे, मॉइश्चर पंच ड्राय मॅटर हिरव्यामध्ये पंचवीस आहे आणि ओलेपणा पंच्याहत्तर आहे. असे त्याचं गणित आहे. मग हे आम्ही काय करतो आहे, मी वीस किलो नेपीर टाकतो आहे दररोज आता. पण आता ह्या सीझनला आता सुरू झालं आमचं नेपीर किती करायचं, पंधरा सोळा किलो. हे किती टाकायचं, दीड किलो. असं माझं गणित आहे. म्हणजे सोळा किलो नेपीर प्लस दीड किलो सोयाबीनचं कुटार, दीड किलो म्हणजे साडेचार किलो हिरवं आणि ते सोळा, असे वीस किलोची बेरीज करायची. रवंथ करीत राहतात, पाणी चांगले पितात, उत्कृष्ट पद्धतीने त्याचं रवंथ होते. आणि हे आहे द्विदल, कडबा महाग पडतो आहे. आपल्याला गाईचा खर्च कमी करायचा आहे, वैरणीवरचा खर्च कमी करायचा आहे. हे तीन रुपयाने सा दीड रुपयाचं, तीन रुपयाने साडेचार पाच रुपयाचं हे होतं आहे आणि सोळा रुपयाचं ते होतं आहे. वीस एकवीस रुपयाची एक वेळची हिरवी म्हणजे वैरणीचा खर्च आहे वीस एकवीस रुपयाचा. आणि सरासरी तीन किलो माझं शेतकरी पशु आहार वापरतो मी. सरासरी म्हणजे वेलेले शंभर दिवस, पहिले शंभर दिवस चार किलो, दुसरे शंभर दिवस तीन किलो, दुसरे शंभर दिवस दोन किलो, असं सरासरी तीन किलो होते. तीन किलो ऐंशी रुपये होतात, ऐंशी रुपये आणि हे वीस रुपये शंभर रुपये, शंभर शंभर दोनशे रुपये. दोनशे रुपयाच्या खर्चामध्ये आपली गाय फुल जगून निघते. शेतकरी पशुआहारामध्ये मिनरलचा वगैरेचा काही खर्च नाही आहे, त्याच्यामुळे ती एक परवडते. परवड परवडणारी वैरणी, परवडणारी खुराक टाकल्यासच आपला धंदा टिकणार आहे, भाव किती पण असू द्या. मग वाळली आणि हिरवी वैरणीचं कॉम्बिनेशन व्यवस्थित करणे आणि त्या पद्धतीनं त्याचं संगोपन करणं. गाई पोट भरून खातात, पाणी पितात, शांत राहतात. नैसर्गिक आहार आहे, द्विदल आहे, याच्यातून त्यांना प्रोटीन चांगलं मिळते. कडब्यापेक्षा, मक्याच्या केंबाळापेक्षा ही वैरण कधीतरी चांगली. आणि महाराष्ट्रामध्ये भरपूर सोयाबीन आहे, जाळून टाकतात लोक. ते पंजाबहून गव्हाच्या गाठी आणतात, नका ना आणू. कुठं पंजाब कुठं महाराष्ट्र, आणताय काय गाठी आहे काय त्या त्या स्वा त्या गव्हाच्या भुसकटात काही नाही आहे. सात रुपये किलो, दहा रुपये किलो इथे येऊन पडलं. मी एका माढ्या तालुक्यातल्या एका शेतकऱ्याकडे गेलो होतो, त्याच्याकडे त्या गाठी होत्या. म्हणलं कसं रे दहा रुपये किलो कसं परवडणार? हो खर्चातच चाललं आहे. नका ना करू, तुम्ही घालवत्या खर्चात, नका ना करू. वैरणीवरचा खर्च, गोळीपिंडीवरचा खर्च, मिनरलचा खर्च हा जर तुम्ही व्यवस्थित कंट्रोलमध्ये ठेवला तरच तुमचा धंदा परवडणार नाही. अशा पद्धतीनं सीझन चालू आहे, सोयाबीनचं सीझन जिकडे तिकडे भरडण चालू आहे. प्रत्येकानं आपल्या आपल्या परीनं हे गोळा करून ठेवावं. वाहतूक लांब असेल तर एक तीन रुपया ठिकाणी एक पाच रुपये पडेल, लांबची वाहतूक शंभर दोनशे किलोमीटरच्या लोकांना. पण नक्कीच हे घ्यावं.
आणि आपला वाळ्या वैरणीचा खर्च कमी करून पशुपालकानं आपलं गोधन सांभाळावं. भेटूया पुढच्या भागामध्ये.